सीझन कोणतेही असो, पण भजी म्हणले की सगळ्यांच्या तोंडाला पाणी हे सुटणारच आणि त्यातही भजी जेव्हा मिरची भजी असतील तर काही विचारायलाच नको. चहा टाईम असो किंवा स्नॅक्स टाईम, काहीही कोणत्याही वेळेला आपण भजी आवडीने खात असतो. आज आपण बनवणार आहोत आमच्या सोलापूरची स्पेशल कुरकुरीत मिरची भजी. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. इथे ताटामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मिरच्यांना असं मधून मी असं कट केलेलं आहे. आता कट याच्यासाठी केलेला आहे कारण या मिरच्यांमध्ये आपण मीठ भरून घेणार आहोत. आता मीठ याच्यासाठी कारण जेव्हा आपण मिरची भजी खाऊ तेव्हा तोंडामध्ये मिरच्या ज्या आहेत त्या तिखट लागणार नाहीत आणि चवही अप्रतिम येते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण मिरच्यांमध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. मिरची कितीही तिखट असू द्या, जेव्हा आपण मीठ भरून घेतो तेव्हा मिरचीचा तिखटपणा कमी लागतो. बऱ्याच वेळेला काय होतं, मिरची तिखट असते म्हणून मिरची टाकून दिली जाते आणि वरचा भाग फक्त खाल्ला जातो. तेव्हा जेव्हाही तुम्ही मिरची भजी बनवाल, मिरच्यांमध्ये अशा पद्धतीने मीठ भरून भजी बनवा, त्याची चव अप्रतिम येते आणि न खाणारा माणूसही मिरचीसकट भजी नक्की खातील. इथे पहा, सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ मी भरून घेतलेलं आहे. आता या मिरच्या आपण बाजूला ठेवूया आणि बेसनचा घोळ बनवायला घेऊया. इथे भांड्यामध्ये मी पाव किलो बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून आपण ओवा टाकून घेऊयात. ओवा असा हाताने क्रश करून टाकूयात म्हणजे त्याचा स्वाद जो आहे छान येतो. आता याच्यामध्ये एक टेबलस्पून खाण्याचा सोडा टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालत बेसनचा घोळ करून घ्यायचा आहे. बेसनचा घोळ जो आहे तो जास्त पातळ नाही करायचा, नाहीतर मिरचीला बेसनचा घोळ व्यवस्थित चिटकत नाही. त्यामुळे मिरची भजी दिसायला बारीक दिसतात किंवा मिरच्या ज्या आहेत त्या उघड्या झाल्यासारखे दिसतात. थोडं थोडं पाणी घालत आपण बेसनचा घोळ तयार करून घेणार आहोत. आणि इथे थोडं थोडं पाणी घालत बेसनचा घोळ आपला तयार झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. हे मी जसं तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे बेसनच्या भजीसाठी घोळ जो आहे तो अगदी व्यवस्थित आहे. आणि भजी आता आपण तळण्यासाठी घेऊया. मिरच्या बेसनमध्ये थोड्याशा बाजूला ठेवूया म्हणजे तळताना पटापटा त्या सोडल्या जातील. आता इथे तेलही छानसं तापलं गेलेलं आहे आणि भजी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तेल खूपच गरम नसलं पाहिजे, नाहीतर भजीचं जे आवरण आहे ते खूपच लाल पडतं. आणखी एक गोष्ट म्हटलं तर बेसनमध्ये मी हळद टाकलेली नाही आहे, कारण बेसनमध्ये आपण सोडा घातलेला असतो. सोडा आणि हळदीचं मिश्रण जे आहे त्यामुळे भजीचं जे वा आवरण आहे ते लाल होतं. आता हे भजी आपण मीडियम फ्लेमवरती छानशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत त्या तळल्या जातील. आणि इथे आपले मिरची भजी छानसे तळले गेलेले आहेत, त्याला आपण चाळणमध्ये काढून घेऊया. आणि बाकीचे मिरची भजीही आपण अशाच पद्धतीने सगळे सोडून तयार करून घेऊया.
आणि तयार आहेत आपले गरमागरम कुरकुरीत मिरची भजी. तुम्ही अशा पद्धतीने मिरची भजी बनवून बघा, मिरच्या तुम्हाला अजिबात तिखट लागणार नाही आणि लागल्या तरीही त्याची टेस्टही अप्रतिम येते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेव्हाही मी रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन आधी तुम्हाला मिळेल. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन आणि मस्त मस्त रेसिपींसह. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त मस्त खा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.